NDA आघाडी जर 400 पार झाली तर भारताचं संविधान बदलणार असा अपप्रचार विरोधकांनी केल्यामुळे आम्ही कमी पडलो व पराभव झाला, असे मत पत्रकार परिषद दरम्यान राज्यसभेचे खासदार प्रफुल्ल पटेल यांनी व्यक्त केले. सदरवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश महासचिव धनंजय दलाल, तुमसरचे माजी नगराध्यक्ष अभिषेक कारेमोरे उपस्थित होते.
पंतप्रधान मोदीच्या नेतृत्वामध्ये स्थापन झाली आणि मोठा एक वर्ग जे मागच्या निवडणुकीमध्ये जे नव्हता जुळला, म्हणजे NDAच्या किंवा मोदी साहेबांच्या प्रभावामध्ये जसं दक्षिण भारत जिथे काही सीटा कमी दिसेल पण मताची टक्केवारी जर बघितली तर निश्चित साऊथ इंडियामध्ये भारतीय जनता पार्टी NDAला मताधिक्यामध्ये खूप म्हणजे वाढ झाली आहे. त्यामुळे एकंदर जर कोणी विचार करत असेल तर भारतीय जनता पार्टी NDAचे मताची टक्केवारी 2019 पेक्षा कमी झालेली कुठेही दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. एक नक्की आहे की अनेक विरोधी पक्ष एकत्र आल्यामुळे काही ठिकाणी त्याचा नुकसान झाला आहे आणि एक मोठा अपप्रचार भारताच्या संविधान जर 400 पार आली तर भारताचं संविधान बदलणार आणि बदलणार मध्ये SC STचा जो आरक्षण आहे ते काढण्यात येईल, हा एक म्हणजे कुठून हा विषय आला ते काही माहीत नाही, पण नक्कीच तो विषय लोकांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण करण्यामध्ये कुठेतरी दिसला आणि त्याच्याही मतदानमध्ये आणि खास करून आपला विदर्भ महाराष्ट्रामध्ये त्याचा परिणाम दिसला. आता कोणी हे का समजून सांगितलं नाही, मला आठवत आहे की पंतप्रधानांनी अनेक भाषणामध्ये त्याचा खुलासाही केला, पण ज्या संसदेमध्ये SC आणि STचे 100 राखीव जागा आहे, 100 पेक्षा जास्त असेल, ते काय 100 खासदार काय संविधान बदलू देणार आहे का? कधी शक्यच नाही आणि कोणाच्या डोक्यात नाही. आणि एनडीएचे पण घटक पक्ष आहे, जसं आम्ही आहोत, आम्ही पण काय त्याला पुरस्कृत करणार होतो का? कधी विषय आला नसता. कारण भारताच्या संविधान त्या मूळ जो त्याचा जो आधार आहे, कॉन्स्टिट्यूशनची जे एक फिलॉसॉफी आहे, ते कोणीही बदलू शकत नाही. देशाच्या पार्लमेंटला पण संशोधन करण्याचा अधिकार आहे, पण संविधान बदलू शकत नाही. हे पण सुप्रीम कोर्टाने अनेक त्याच्या निकालामध्ये हा ऑलरेडी दिलेला आहे. त्या अर्थानं एक अपप्रचार झाला, संभ्रम निर्माण झाला, लोक दिशाभूल झाले आणि एकंदर हा वातावरण जे काही निर्माण झाला त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसला. पण आता काळच सांगेल, येणाऱ्या काळात लोकांनाही समजेल की एक ताकदवर एक मजबूत सरकार देशाला किती आवश्यक असते. देशाच्या पुढे विकासाचे आव्हान आहे. अजूनही लोकांना आर्थिक रेषांना अजून वर आणण्याचे आव्हान आहे. शेतकऱ्यांना अजून ह्याच्यापेक्षाही चांगलं त्यांचा मालाला भाव मिळणं किंवा नवीन पिकाकडे वळवणं हाही एक मोठं आव्हान आहे. देशाच्या तरुणांना, युवकांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा त्यांना स्वरोजगार मिळाला पाहिजे, हेही एक मोठं आव्हान आहे. हे सगळ्या करण्यासाठी जसं 10 वर्ष सतत काम देशामध्ये झालं, त्याचप्रमाणे अजूनही 5 आणि पुढच्याही अनेक वर्ष देशाला हे आवश्यक आहे, तेव्हा खऱ्या अर्थानं देशाचा विकास होणार आहे. आता विरोधकांनी जे काही चालवलं, ठीक आहे, निगेटिव्ह प्रचार करणं, निगेटिव्ह बोलणं, हे बोलणं सोपं असतो, पण प्रत्यक्ष काम करून विकास करणं हे काही सोपं काम नसते. आणि त्यामुळे आज मोदीजीच्या नेतृत्वामध्ये जे एनडीएची सरकार परत स्थापन झाली आहे, ते निश्चित या पुढच्या 5 वर्षामध्ये खूप साऱ्या विकासाचे काम आणि देशाच्या अनेक विविध घटकांच्यासाठी काम करतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि आता याच्यानंतर 5 महिन्याच्या 6 महिन्याच्या आत महाराष्ट्रामध्येही विधानसभेच्या निवडणुका आता अपेक्षित आहे आणि त्या निवडणुकामध्ये चांगलं आता जे काही आता पुढे करता येईल, लोकांना जे काही दिशाभूल करण्यात आलं त्यामध्येही लोकांना परत एक त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना जे काही आमची बाजू मांडण्याचं आहे एक आता काम आम्हाला करायचं आहे. निश्चित येणारा काळ हा परत एक लोकांच्या मध्ये जे मागच्या जे काही दिशाभूल झाले किंवा संभ्रमित झाले ते आम्ही यशस्वीपणे दूर करू.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.